Virat Kohli हा I P L इतिहासातील सर्वात यशस्वी बॅट्समन मानला जातो. दोन हजार आठमध्ये पदार्पण केल्यापासून केवळ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या एकाच संघाकडून खेळत आहे. I P एलमध्ये विराट कोहलीचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. आपण या व्हिडिओमध्ये विराट कोहलीचे I P एलमधील टॉप पाच रेकॉर्ड पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. नंबर एक, सर्वात जास्त धावा. I P L इतिहासात आठ हजारपेक्षा जास्त धावा करणारा विराट कोहली हा एकमेव फलंदाज आहे आणि त्याचा हा रेकॉर्ड तोडणे खूपच कठीण आहे. नंबर दोन, सर्वात जास्त शतके. I P एलमध्ये सर्वाधिक आठ शतके ठोकण्याचा विक्रम विराट कोहलीच्या नावावर आहे आणि तो मोडणे खूपच कठीण आहे. नंबर तीन, एका हंगामात सर्वाधिक धावा. दोन हजार सोळाच्या एकाच हंगामात विराटने नऊशे त्र्याहत्तर धावा केल्या होत्या. यामध्ये चार शतकांचा समावेश होता आणि हा विक्रम आजही कोणी मोडू शकला नाही. नंबर चार, ऑरेंज कॅप. विराट कोहलीने दोन हजार सोळा आणि दोन हजार चोवीस अशा दोन हंगामात ऑरेंज कॅप जिंकली आहे. दोनदा हा मान मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू आहे. नंबर पाच, संघाशी निष्ठा. I P एलच्या पहिल्या हंगामापासून आत्तापर्यंत एकाच फ्रँचायझीसाठी म्हणजेच आर सी बीसाठी खेळणारा तो एकमेव खेळाडू आहे. तर मित्रांनो, हे होते विराट कोहलीचे I P एलमधील टॉप पाच रेकॉर्ड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.